आदरणीय कार्यक्रमाचे अध्यक्ष तहसीलदार मॅडम आणि या ठिकाणी आपण सर्वजण एवढ्या उन्हामध्ये जमलात, तुम्हा सगळ्यांचं प्रथम अभिनंदन. सन्माननीय व्यासपीठ, आज जो काही हा कार्यक्रम आपण घेत आहेत युवा परिवर्तन यांच्या सहकार्याने पंचायत समिती धर्माबाद, तहसील कार्यालय धर्माबाद आणि कृषी विभाग धर्माबाद यांच्या संयुक्त विद्यमाने कुठंतरी असं वाटलं की पंचायत समितीला कार्यक्रम घेऊन चहा पाणी फराळ करून लोकांना काढून देण्यापेक्षा आपण वास्तवात काय केलं पाहिजे आणि काय केलेलं आहे हे कुठंतरी लोकांनी बघितलं पाहिजे. आम्ही पाडव्याच्या दिवशी एक दिवसामध्ये हे 2500 झाडं लावलेले आहेत. त्याच्या आदल्या दिवशी मला वाटतं सरपंच साहेब पाडव्याच्या दिवशी आपण काम केलं त्याचं आणि दुसऱ्या दिवशी झाडं लावलेत. तर हे गाव निवडण्याचं कारण असं आहे की या गावातला प्रत्येक माणूस कुठं ना कुठं योगदान देत असतो. 1200-1300 लोकसंख्या जरी असेल ती 1200-1300 लोकसंख्या जी आहे ती कुठं ना कुठं पार्टिसिपेट होत असते कुठल्या तरी कार्यक्रमात. आता आम्ही वृक्ष लागवड करताना वेगवेगळ्या शिफ्टिंगमध्ये ज्याला जसा वेळ भेटेल तसा, समजा मी शिक्षक असेल तर माझी सकाळी 10 ते 4-5ची शाळा करून 5 वाजता येऊन इथं 2 तास लोकसहभाग केलेला आहे. सकाळी शाळेला जाण्याच्या आधी, ऑफिसला जाण्याच्या आधी लोकांनी 2 तास इथं सहभाग, असं मिळून हे वृक्ष लागवड केलेली आहे. हे इथं तुम्हाला बघण्यासाठीच हा कार्यक्रम इथं ठेवलेला आहे की आपण जी 10 फुटावर 15 फुटावर वृक्ष लागवड करतो त्याची कुठंतरी जोपासना होत नाही. आणि आपण मियावाकीचा एक पॅटर्न हे करत होतो, मियावाकी बी लावायला पाहिजे, पण याच्यातनं असं आहे की याची भविष्यामध्ये 1-2 वर्षानंतर याची कंपाऊंड वॉल तयार होईल या झाडांची. 2 बाय 2 फुटावर ही झाडं लावलेली आहेत आणि याच्यामध्ये साधारण 18 ते 20 व्हरायटीज आहेत. वाईल्ड लाईफ आहेत, शॉर्ट टर्म आहेत, लॉंग टर्म आहे, ड्वार्फ आहे, हाईटचे झाडं आहेत, सगळेच झाडं आहेत त्याच्यामध्ये. म्हणजे त्याच्या त्याच्या झाडं त्याच्या वयानुसार वाढत जातील, इंटरलॉकिंग होत जातील. आपण जन्मल्यानंतर जसं आपली लंगोटी यार म्हणतो आणि ते मरेपर्यंत जसं आपलं कनेक्शन असतंय तसं त्या झाडांचं भविष्यात राहणार आहे. माननीय मुख्यमंत्र्यांचा 100 दिवसाचा कार्यक्रम आहे, पण कार्यक्रम 100 दिवसात निघून जाईल, पण आपण कुठंतरी 100 वर्ष 200 वर्षाचा विचार केला गेला पाहिजे त्याच्यात, तर आपण कुठंतरी टिकतो. शाश्वत विकास म्हणजे काय? आपला आत्ताचा विकास करताना भावी पिढीला आपल्या कुठलंही नुकसान होणार नाही, ती वस्तू भावी पिढीसाठी तशीच्या तशी टिकून राहील आणि आत्तासुद्धा ती आपल्याला वापरात येईल आणि भावी पिढीला टिकून राहील, असा विकास म्हणजे शाश्वत विकास. नाहीतर आता हे झाड तोडून टाकलं, आपल्या भावी पिढीला एकही झाड नाही. आता आपल्याला इथं किती उन्हाच्या झाडा बसायल्यात हे सगळ्यांना माहीत आहे. आणि साहेबांनी सांगितलं की हे लोक बघायसाठी ते म्हणजे डोंबाऱ्याचा खेळ असल्यासारखा, हे डोंबाऱ्याचा खेळ इथं त्याच्यासाठीच लावला आहे स्मशानभूमीमध्ये की काय चाललं हे बघायला यावं. इथं वास्तवात इथं लोक येतात माहितीसाठी, पण इथं काय चाललं हे लोकांना तरी नाविन्य काहीतरी दिसलं पाहिजे. आमचं ग्रामपंचायतला मिटिंग चालतात, तहसीललाच मिटिंग चालतात, तिथं मॅडमचं सभागृह आहे, आमचंही सभागृह आहे, पण नाविन्यपूर्ण काहीतरी असावं, लोकांनी बघावं, आपल्याला भविष्यात काय करायला पाहिजे. आता दोन तरी NGO इथं BJSच्या माध्यमातून आणि युवा परिवर्तनाच्या माध्यमातून आपल्याकडं सहकार्यासाठी आलेले आहेत. तर या ठिकाणी मॅडमचं पण आपल्याला सहकार्य लाभणार आहे भविष्यामध्ये. मला वाटते इथं किती 8 मालगुजरी तलाव आहेत का, किती आहेत आपल्याला आता गाळ उपसा करण्यासाठी? एक आता चिकण्याचे सरपंचही आलेले आहेत, बरेच लोकही आलेले आहेत, येताळ्याला पण आहे. तर त्या त्या ग्रामपंचायतीने ठराव आमच्याकडे द्यावा, आपण ह्यांच्या माध्यमातून काही, ह्यांच्या माध्यमातून काही पुढं जाऊ. त्यांनी सरांनी सांगितलं तसं डोणगावकर सरांनी पुढच्या 5 दिवसामध्ये त्यांनी सांगितलं की तुम्हाला आम्ही यंत्रणा उपलब्ध करून देतो. आपल्या वतीनं ट्रॅक्टर आणि ज्यांना न्यायचं आहे त्यांचं त्यांना स्वखर्चाने वाहतूक करणं अपेक्षित आहे. बाकी शाश्वत विकास करताना गावातील रस्ते, लाईट, सौर ऊर्जेचा वापर किंवा वाईंडचा वापर, शाळा कशी व्यवस्थित असली पाहिजे, पोषण आहार असलं पाहिजे. निव्वळ फक्त झाडं लागवड आणि जलसंधारणाचं काम सांगितल्यासारखं होत नाही. तर या ठिकाणी मला आता प्रत्यक्षात असं म्हणायचं आहे की तुम्हाला आमच्याकडनं काय पाहिजे. इथं ग्रामपंचायतचे किती सरपंच आलेले आहेत? 1, 2, आणखी बाकी सरपंच आहेत का कुठले? हां, 2 सरपंच आलेत चिकण्याचे आणि येताळ्याचे. आणखी कोणी दुसऱ्या गावचे नागरिक येताळा आणि चिकणा सोडून? उत्तम पाटील आलेले आहेत. आता त्यांनी सांगितले की आम्हाला करायचं आहे काम. तर ज्यांना ज्यांना करायचं आहे त्यांनी तसा त्या प्रकारचा ठराव द्यावा. ठरावाचा नमुना आपण दिला तर आपण त्या म्हणजे विधीना आता पुढच्या 8-10 दिवसात आपल्याला काम सुरू करणं आहे. आता कोणी कितीही म्हणलं तर आपण किती पळू शकतो, लोक किती सहकार्य करतात याच्यावर पण खूप डिपेंड आहे. नसेल तर आपण किती मिटिंगा लावाव्या आणि दिवसरात्र मिटिंगा लावाव्या याला काही अर्थ राहणार नाही. हे गाव निवडण्याचं कारण सरपंच, ग्रामसेवक, गावातील लोक खूप मोठी सहकार्याची भावना आहे. इथं वेगवेगळे पंथ, धर्म, जात सगळं एक मिळून काम करते. तुम्ही एनी टाईम कधी मिटिंग बोलवली तर 50-50 लोक इथं तयार असतात आणि ते 50-50 लोक असे बी नसतात की येऊन ऐकून गेले, ते फील्डवर उतरून काम करणारे आहेत. तुम्हाला वेगवेगळ्या शिफ्टमध्ये आर्थिक असेल, आर्थिकही त्यांचं वाटा उचलण्यासाठी ते तयार असतात. तर या ठिकाणी आपण सगळेजण मिळून पुढच्या 8 दिवसामध्ये त्याची रणनीती ठरवू. ऑनलाईनचं प्रक्रिया कसं करायची आहे तुम्ही एकदा इथंच बसून सांगून द्या किंवा पंचायत समितीला बसून त्याला ऑपरेट केलं तरी चालतंय. जे जे ग्रामसेवक आमचे सहकारी इच्छुक आहेत त्या सगळ्यांना मी तिथं बोलून घेतो, सरपंचांनाही बोलून घेतो आणि मग तुमची यंत्रणा किती दिवसात उभं टाकते, किती लोक त्याला इच्छुक आहेत, तसं आपल्याला पुढं जाता येईल. आता वृक्ष लागवड संगोपन करणं, आपण जरी आता वृक्ष आणून दिले हजारांनी लाखोनी, तर त्या ग्रामपंचायतची जिम्मेदारी असणार आहे की उगी आपण माझं काम करण्याचं असं असतं की सरपंच ग्रामसेवक इंटरेस्टेड आहेत का नाही, नसेल तर आपण लावून टाकून त्या मैदानाच्या बाहेर होताल, पुढच्या वर्षी बघायला गेलं तर तिथं काहीच दिसणार नाही साहेबांनी सांगितल्यासारखं. असं पण व्हायला नको. त्याच्यामुळं सगळ्यांचं सहकार्य अपेक्षित आहे. ज्यांना ज्यांना कोणाला याच्यामध्ये काम करायचं आहे ते सुमोटोनी आमच्याकडं किंवा ह्यांच्याकडं त्यांच्याकडं कोणाकडेही तुम्हाला जे योग्य वाटेल तिकडं तुम्ही तसं ठराव द्या आणि तुमचं ऑनलाईनला नावनोंदणी करा आणि त्याप्रमाणे आपण पुढं जाऊ. या ठिकाणी ग्रामपंचायत समराळा सरपंच साहेब आमचे बंधू ग्रामसेवक आंबेराव यांनी एका शब्दावर सांगितल्यानंतर या ठिकाणी कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे. आजच्या तारखेमध्ये सर्वांसाठी नाश्त्याची व्यवस्थासुद्धा ग्रामपंचायतीच्या वतीने केलेली आहे. त्याच्यामुळं सर्वांनी नाश्ता करावा आणि या ठिकाणी इथून काहीतरी घेऊन जावं. हे आहे स्मशान. जसं ते आपल्याला स्मशानातील सोनं नावाचा धडा होता, तसं इथून काहीतरी घेऊन आपल्या आयुष्याचं सोनं करावं. बाकी सगळ्या गोष्टी आपल्याला नीतिनियमानं घडतच असतात, पण कुठंतरी चांगलं काम केलं पाहिजे. या भावनेतून सगळ्यांनी सहकार्य करावं एवढं बोलून या ठिकाणी मी थांबतो. यानंतर अध्यक्ष महोदय बोलतील.
शासन मान्य शाश्वत शेती व चंदन लागवडीसाठी आजच संपर्क करा. युवा परिवर्तन संघर्ष विकास समिती, मोबाईल नंबर 9823545891 किंवा 8007209791.